शांता जनार्दन शेळके एक प्रतिभासंपन्न मराठी कवयित्री. त्यांनी डॉक्टर वसंत अवसरे या टोपण नावाने देखील काव्य लिहिली आहेत. त्यांचा जन्म बारा ऑक्टोबर एकोणीसशे बावीस साली पुणे जिल्ह्यातील इंदापूर गावी झाला. गुंतागुंतीच्या भावनांचे चित्रण मार्मिक कवितांद्वारे करताना मानवी अनुभवांचे सार त्यांनी टिपले. सखोल अंतर्दृष्टी आणि मानवी स्वभावाचे बारकाईने निरीक्षण हे त्यांच्या लेखनाचे वैशिष्ट्य होते. लहानपणी आजोळी गेल्यावर विविध पारंपरिक गीते, ओव्या, श्लोक त्यांच्या कानावर पडत. त्यामुळे त्या संस्कारक्षम वयात कवितेची, वाचनाची आवड त्यांच्यामध्ये रुजत गेली. विविध साहित्य प्रकारात विहार करूनही त्यांचं पहिलं प्रेम कवितेवरच राहिलं. हळूवार भावकवितेपासून नाट्यगीते, भक्तिगीते, कोळीगीते, बालगीते, चित्रपटगीते अशा विविध रूपातून त्यांची कविता आपल्याला भेटत राहिली. तोच चंद्रमा नभात, मी डोलकर डोलकर, जीवलगा राहिले रे दूर घर माझे, ही वाट दूर जाते, वादळ वारं सुटलं ग, काटा रुते कुणाला अशा कितीतरी अविस्मरणीय गीतांनी मराठी मनाला त्यांनी गुंगवून ठेवलं. मनोविश्लेषण किंवा धक्कातंत्र या निवेदनशैलीचा वापर न करता अगदी सहज रोजचे अनुभव त्यांच्या कवितांमध्ये अभिव्यक्त होताना दिसतात. त्यांनी हिंदी, इंग्रजी, संस्कृत या भाषांमधील साहित्याचंही अत्यंत ओघवत्या शैलीत मराठी भाषांतर केलेले आहे. आचार्य अत्रे यांच्या नवयुगमध्ये पाच वर्ष उपसंपादक राहिल्यानंतर त्यांनी नागपुरातील हिस्लॉप महाविद्यालय तसेच मुंबईतील रुईया व महर्षी दयानंद महाविद्यालयामध्येही मराठीच्या अध्यापिका म्हणून काम केले. मराठी सारस्वताची अखंड सेवा करत असताना त्यांची प्राणज्योत सहा जून दोन हजार दोन रोजी वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी मालवली. आज त्यांच्या काही कविता आपल्यापुढे सादर करत आहे. कवितेचं नाव आहे घरपरतीच्या वाटेवरती. घरपरतीच्या वाटेवरती धूसर धूसर धूळ उडे, अंधुक होते नजर आणखी थकलेले पाऊल अडे. घरपरतीच्या वाटेवरती पडल्या झडल्या क्षीण खुणा, मावळतीच्या किरणांमधुनी क्षण झळझळूनी उठती पुन्हा. घरपरतीच्या वाटेवरती पाया वाचून पाय ठसे, अश्रुत चाहुल येते कानी, एक हुंदका एक हसे. घरपरतीच्या वाटेवरती आभासांचे दाट धुके, सावलीत सावली मिसळते, अनपुटपुटती ओठ मुके.
घरपरतीच्या वाटेवरती मलूल वत्सल सांज उन्हे, घरपरतीच्या वाटेवरती मलूल वत्सल सांज उन्हे, कुरवाळीती मज स्नेहभराने, विसरून माझे लाख गुन्हे, विसरून माझे लाख गुन्हे. दुसऱ्या कवितेचं नाव आहे नवीन वर्ष. कुठले पुस्तक, कुठला लेखक, लिपी कोणती, कसले भाकीत, हात एक अदृश्य उलटतो, पाना मागून पाने अविरत. गतसालाचे स्मरण जागता, येते मनामध्ये दाटून भय, पान हे नवे यात तरी का, असेल काही प्रसन्न आशय. अखंड गरजे समोर सागर, कणाकणाने खचते वाळू, तरी लाटही नवीन उठता, सजे किनारा तिज कुरवाळू. स्वतः स्वतःला देत दिलासा, पुसते डोळे हसता हसता, उभी इथे मी पसरून बाहू, नवीन वर्षा तुझ्या स्वागता, नवीन वर्षा तुझ्या स्वागता. तिसऱ्या कवितेचं नाव आहे एकाकी. शब्द सारे खोटे, खरी फक्त क्वचित कधी, बिलगणारी बोटे, बिलगणारी बोटे तीही बिलगुन सुद्धा दूर, खोल खोल भुयारात कणणारे सूर, दूर दूरच्या ओसाडीत भटकणारे पाय, दूर दूरच्या ओसाडीत भटकणारे पाय, त्वचे मागील एकाकीपण कधी सरते काय, कधी सरते काय. शेवटच्या कवितेचं नाव आहे शोध. बाहेरचे प्रदेश संकुचित होत आहेत, तसा तसा आतल्या प्रदेशांचा शोध लागत आहे मला. माझी मीच किती अनोळखी होते स्वतःला. माहीत नव्हते मला माझे बळ, माझी दुर्बलता, सतत वेढून बसलेली माझी भीरुता, माझे माझ्याशी असलेले भांडण, माझ्या निकट सहवासातले माझे एकाकीपण. काहीच उमगत नव्हते यातले. होते केवळ असह्य घुसमटणे एका अथांगातले. आतल्या आत मी आहे उलगडत, क्षणोक्षणी विस्तार पावत, पोहोचते आहे जाऊन माझ्याच अंतरंगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत. मी चकित होते आहे, स्तिमित होते आहे, दुखावत आहे आणि सुखावतही. मित्र हो, व्हिडिओ संदर्भात आपला अभिप्राय जरूर कमेंट करून कळवा. मी सुधारणा करण्याचा निश्चित प्रयत्न करेन. धन्यवाद.